नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी कापसाची विक्री. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी कापसाची विक्री. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांचा या ठिकाणी शंभर टक्के फायदा. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम मे महिन्यात कापसाच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे अखेर मे महिन्यात असा कोणता तो भाव असणार आहे की ज्या भावावर आपण कापसाची विक्री केली तर आपला होईल शंभर टक्के फायदा. चला जाणून घेऊयात.
बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजारभाव बघा. आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभावाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव सातत्यानं सत्याहत्तर सेंट ते त्र्याऐंशी सेंटच्या दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची ही बाजारभाव पातळी आपल्याला या ठिकाणी कायम दिसणार आहे मे महिन्यात. आणि कापसाचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारभावामध्ये म्हणजे उच्चांकी स्तर जर पकडला तर एक पंच्याऐंशी शहाऐंशी सेंट्स आणि जास्तीत जास्त नव्वद सेंट्सपर्यंत पोहोचू शकतो. याचा अनुकूल परिणाम देशांतर्गत कापसाच्या भावावरती होऊन कापसाच्या भावामध्ये काही प्रमाणात सुधारणा होऊ शकते. पण दुसरीकडे देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा कमी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय मित्रांनो माहिती आहे का, की देशामधून निर्यात वाढायली पण त्या प्रमाणात आवक येईना झाली आणि म्हणून मागणी आणि पुरवठ्यात मे महिन्यात तफावत निर्माण होणार. या तफावतीचा व आंतरराष्ट्रीय बाजारामधील काही अनुकूल संकेताचा परिणाम कापसाच्या भावावरती होणार आणि या पार्श्वभूमीवर कापसाचा जो बाजारभाव असणार आहे तो मे महिन्यात आपल्याला सुधारणा दाखवणार. पण कापसाचा बाजारभाव तुम्हाला सांगतो जास्तीत जास्त आठ हजार पार जाऊ शकतो, साडेआठ हजारची शक्यता काही इथं मला वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की जून महिन्यामध्ये कापसाचा भाव पुन्हा घसरणार आहे, कारण आपल्याला पैशाची आवश्यकता असते खत बियाणासाठी, म्हणून आपण जून महिन्यात विकणार, म्हणून आपल्याला मे महिन्यातच कापूस विकायचा. मग कोणत्या भावावर विकायचा लक्षात घ्या, मे महिन्यामध्ये कापसाचा बाजारभाव हमखास अठराच्या आठ हजारच्या आसपास येणार आहे, म्हणून सात हजार सातशे पन्नास ते आठ हजारच्या आसपास कापसाचा भाव दिसला. इथं पन्नास टक्के कापसाची विक्री करा, उर्वरित पन्नास टक्के कापूस त्यानंतर दोन तीनशे तेजी दिसले, आपल्या आर्थिक गरजेनुसार विकला तर आपला होईल फायदा. पण जून महिन्यात पुन्हा एकदा कापसाचे भाव कोसळणार या गोष्टी लक्षात ठेवून मे महिन्यात कापूस विक्रीचा करा विचार. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.